गृहमंत्री फडणवीस यांची घरच्या मैदानातच कसोटी. जातीनिहाय जनगणना आणि आरक्षणाची 50% मर्यादा हटवण्यासाठी काँग्रेसचा नवा डाव, शाहू महाराजांचा दिला दाखला. राज्यात सध्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. या दरम्यान काँग्रेसचे नेते RAHUL GANDHI यांनी राजर्षी शाहू महाराजांबद्दल एक मोठं विधान केलं आहे. जातीनिहाय जनगणना आणि 50% आरक्षणाची कमाल मर्यादा हटवण्याच्या काँग्रेसच्या मागणीमागे छत्रपती शाहू महाराजांचे क्रांतिकारी आदर्श प्रेरणास्थान आहेत, असे लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे खासदार RAHUL GANDHI यांनी सांगितले. 122 वर्षांपूर्वी 1902 मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण लागू करून क्रांतिकारी पाऊल उचलले होते. तेव्हा कोल्हापूरचे राज्यकर्ते छत्रपती शाहू महाराज यांनी मागासवर्गीयांसाठी 50% आरक्षण लागू केले होते. त्यांनी 26 जुलै 1902 रोजीच या आरक्षण आदेशाशी संबंधित राजपत्र प्रसिद्ध केले होते. RAHUL GANDHI यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शाहू महाराजांच्या राजपत्रातील अधिसूचनेचा फोटो शेअर केला आहे. यासोबतच RAHUL GANDHI यांनी लिहिले आहे की सामाजिक न्यायासाठी राजर्षी शाहू महाराजांचे योगदान हे त्यांच्या काळाच्या खूप पुढे होते. देशातील सामाजिक न्यायाच्या लढ्याचे नेतृत्व करणाऱ्या सामाजिक सुधारणांवरील त्यांच्या आजीवन कार्याचा माझ्यावर खूप प्रभाव पडला आहे. राजर्षी शाहू महाराजांनी 1902 मध्ये याच दिवशी क्रांतिकारक राजपत्र प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेऊन शिक्षण सार्वत्रिक केले. तसेच शाहू महाराजांनी नोकरीत 50% आरक्षण देऊन समाजातील दुर्बल घटकांना बळ देण्याचे काम केले. छत्रपती शाहू महाराजांचा पाठिंबा आणि प्रयत्नांच्या प्रभावामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात आरक्षणाचा समावेश केला. जातीय जनगणना, आरक्षणावरील 50% मर्यादा काढून टाकणे आणि उपेक्षितांसाठी न्याय या आमच्या मागण्या छत्रपती शाहू महाराजांच्या क्रांतिकारी आदर्शांनी प्रेरित आहेत, असे RAHUL GANDHI म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर RAHUL GANDHI यांच्या विधानाला वेगळ्या अंगाने पाहिले जात आहे. महाराष्ट्रात छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा प्रभाव असणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला आपली राजकीय भाकरी भाजायची असल्याचे बोलले जात आहे. काँग्रेस जातीनिहाय जनगणना आणि आरक्षणाची 50% मर्यादा हटवण्याची मागणी करत आहे. इतर मागासवर्गीय व दलितांना आकर्षित करण्यासाठी काँग्रेस हे करत असल्याचे मानले जात आहे. महाराष्ट्रातील ओबीसी लोकसंख्या सर्वाधिक 52% मानली जाते. हा समाज भाजपची मुख्य वोट बँक आहे. पण अलीकडच्या काळात Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारने या प्रवर्गातील मराठ्यांना 10% आरक्षण दिल्याने राज्यातील ओबीसी समाज संतप्त आहे. दुसरीकडे राज्याच्या लोकसंख्येच्या सुमारे 33% असलेले आणि कुणबी जाती अंतर्गत ओबीसी प्रमाणपत्राची मागणी करणारे मराठेही शिंदे सरकारवर नाराज आहेत. अशा परिस्थितीत मराठा आणि ओबीसी मतदारांना आकर्षित करून आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा मिळवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. जातीनिहाय जनगणना आणि आरक्षणाच्या लढ्यासाठी RAHUL GANDHI यांनी छत्रपती शाहू महाराजांना प्रेरणास्रोत म्हणणे हा याच रणनीतीचा भाग असल्याचे मानले जात आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.